नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, कमळीने उतरवलं चक्क आपल्या ह्या अनिकाचा चांगलाच माज. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता ह्या अनिकाला किती माज होत आहे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. तिने आत्तापर्यंत आपल्या कमळीला आणि त्यांच्या टीमला साधी नीट व्यवस्थित प्रॅक्टिस देखील करून दिलेली नव्हती, हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि तरी देखील मात्र कमळीच्या टीमने ह्या अनिकाला फायनलमध्ये असा पराभव केलेला असतो की ह्या अनिकाला तिची चांगलीच लायकी कळालेली असते. त्यावेळेस मात्र जी ट्रॉफी जिंकलेली असते ती पाहून कमळीला तर आनंद होतोच, पण त्यापेक्षा जास्त देखील ऋषी सरांना आनंद होतो. कारण की ऋषी सरांना वाटत होतं की ह्यांनी एवढी मेहनत केली तर यांना यांच्या मेहनतीचं फळ भेटलंच पाहिजे. त्याच्यासाठी ऋषी सर म्हणत असतात की मी शब्बास, आज मी खूप आनंदी आहे, कारण की तुम्ही जे काम करून दाखवलं आहे ना त्याच्यामुळे मला खूप तुमचा अभिमान वाटत आहे. पण सगळेजण ती ती स्पर्धा जिंकलेली असते त्या सगळ्याचं क्रेडिट मात्र आपल्या ऋषी सरांना देत असतात, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ऋषी सरांनी किती मेहनत घेतली होती यांच्यासाठी. आणि ऋषी सर देखील म्हणत असतात की तुम्ही याचं क्रेडिट मला देऊ नका, खरं तर हे सगळं क्रेडिट तुम्हालाच जातं, कारण की तुम्ही ज्या प्रकारे ही कबड्डी खेळलाय ना त्या प्रकारे कोणी देखील खेळू शकत नव्हतं आणि ज्या प्रकारामध्ये तुम्ही जिंकलाय ना खरंच तुम्हाला सगळ्यांना सल्यूट आहे. तर मित्रांनो, आपल्या कमळीने सगळ्यांसमोर या अनिकाचा चांगलाच इन्सल्ट देखील केलेला असतो आणि ह्या अनिका थोबाडावरती देखील चांगलीच पडलेली असते. आता आपल्या कमळीला पहिल्या नंबरची जी ट्रॉफी भेटते त्याच्यामुळे सगळेजण खूप खुश झालेले असतात आणि सोबत अन्नपूर्णा आजी देखील त्या ठिकाणी आलेले असतात. आणि अन्नपूर्णा आजीला अगोदरच खात्री असते की कमळी ती स्पर्धा जिंकणारच, पण अनिका आलेली असते रनरअप. त्यावेळेस मात्र अनिका जी ट्रॉफी भेटलेली असते ती फेकून देत असते, पण तेवढ्यात अन्नपूर्णा आजी येते आणि तिला नीट समजावून सांगते की तुला खरंच जे तुला आयतं भेटतं ना त्याची तुला अजिबात देखील किंमत नाही आहे, कारण की जर ह्या सगळ्याची किंमत जर तुला असते ना तर तू ही ट्रॉफी आता फेकण्याचा प्रयत्न केला नसता, कारण की दुसऱ्याचं वाईट जर चितलं तर कधी देखील स्वतःचं चांगलं होत नाही, हे कायम लक्षात ठेवतो अनिका. त्यावेळेस मात्र अन्नपूर्णा आजी देखील सगळ्या लोकांसमोर आपल्या ह्या अनिकाला चांगलंच बोलतात आणि सगळ्यांसमोर तिची चांगलीच इन्सल्ट देखील करतात. पण त्यावेळेस मात्र रागिनी त्याच ठिकाणी असते आणि रागिनीही अनिकाला समजवत असते आणि म्हणत असते की बच्चा ऐक तू माझं, एवढं काय झालेलं नाही, तू प्लीज टेन्शन घेऊ नको, काही देखील होणार नाही. त्यावेळेस मात्र हे सगळं होत असताना मात्र अनिका मात्र रडायला लागते आणि अनिका म्हणते की ती गावछाप गावंढळ कंबळी माझ्यासमोर जिंकली, सगळ्यांसमोर तिने मला हरवलं, हे कसं शक्य झालं? आणि ती माझी ग्रॅनी आजी काय करते तिकडं? तिकडे ती कमळीच्या आईला संपवायला गेली ते पण अजूनपर्यंत तिचा तर काही पत्ताच लागलेला नाही. त्याच्यामुळे ही अनिका देखील खूप संतापलेली असते तिच्या त्या ग्रॅनी आजीवरती. तर इकडे या कामिनीने चक्क गुंडांच्या मदतीने आता कमळीच्या आईची जी काही शोध घेत असते, म्हणजेच तिला अजूनपर्यंत कमळीची आई भेटलेली नसते. त्याच्यामुळे मात्र ह्या कामिनीला चांगलाच तिला देखील टेन्शन आलेलं असतं. तिला वाटत असतं की ज्या क्षणी ती भेटेल त्याच ठिकाणी मी तिचा काटा काढेल, पण तिला माहीत नसतं तिने किती जरी प्रयत्न केले तरी शेवटी तिच्या हाती जे लागणार आहे ते तिला देखील पाहावंसं वाटणार नाही आहे, कारण की तिने जे आतापर्यंत कांड आणि कट कारस्थाने केलेले असतात त्याच्यामुळे ह्या सगळ्याची शिक्षा म्हणून तिला काही देखील भेटणार नाही, तुम्हाला चांगलंच माहीत आहे.
तर इकडे आपल्या बिचारा राजनला ज्या प्रकारे त्याच्या बायकोची आणि मुलीची ओढ लागलेली असते, त्याचप्रमाणे मात्र आपल्या पूर्ण आजीला देखील तिला नातीला आणि तिच्या सुनेला पाहण्याची खूप ओढ लागलेली असते. कारण की तिला राहून राहून वाटत असतं की कमळीत जर माझी नात असेल तर किती बरं होईल. पण अजूनपर्यंत पूर्ण आजीला खात्री नसते की कमळीच तिची खरी नात आहे. तर इकडे आता मात्र हे सगळं एवढं घडून देखील मात्र ही अनिका ठरवते की आता काही जरी झालं तरी ह्या गावछापला मी सोडणार नाही, कारण की माझी तिकडं काही जरी माझी आजी करेल ना करेल, पण मी तर हिचा काटा काढणारच. पण तिला हे माहीत नसतं की तिने किती जरी प्रयत्न केला तरी शेवटी तिच्या हाती मात्र अपयशच येणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे की आत्तापर्यंत किती जरी प्रयत्न केले तरी देखील यांना अजिबात यश आलेलं नसतं. तर इकडे त्या कामिनीला वाटत असतं की ती आता काही जरी केलं तरी शेवटी त्या गौरीला शोधेल आणि तिचा देखील काटा काढेल, कारण की तिने आत्तापर्यंत खूप सारे पापं केलेले असतात. हे तुम्हाला चांगलंच माहीत झालेलं असेल. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस मात्र आपला राजन आणि आपल्या गौरीचं लग्न झालं होतं त्यावेळेस मात्र सगळ्यात जास्त जर कोणाची जळाली असेल तर मात्र ती कामिनी होती. कारण की कामिनीने त्याच वेळी आणि त्या क्षणी मात्र सगळ्यांसमोर सांगितलेलं होतं की मामाला ही मुलगी म्हणून अजिबात नको आहे. कारण की तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, जी काय आपल्या कमळीची आई आहे ती पहिली राजन सरांच्या इथे तिची आई नोकराचं काम करत होती आणि त्याच्यानंतरच मित्रांनो राजनची आणि आपल्या गौरीची लव्ह स्टोरी सुरू झाली आणि त्यांचं लग्न देखील झालं आणि त्यांना मुलगी देखील झाली होती. पण एवढा चांगला सुखाचा संसार चालला होता आणि तुम्हाला माहीतच आहे की नजर तर लागणारच होती. कारण की हे कामिनीची नजर म्हणजे एकदम घारीची आणि घाणेरडी नजर आहे. कारण की तिने चक्क आता तुम्हाला माहीतच असेल की ज्या क्षणी ती आत्ता देखील आपल्या कमळीच्या आईला मारण्याचा प्रयत्न करते त्याच्या अगोदर तिने किती टॉर्चर केलेलं असेल. त्याच्यामुळेच तिने मात्र आपल्या कमळीच्या आईला म्हणजेच आपल्या गौरीला त्या ठिकाणून हकललं होतं आणि त्यांना मारण्याचा देखील प्रयत्न केलेला होता आणि त्या एवढ्या मोठ्या संकटातून त्या वाचल्या देखील होत्या आणि त्याच्यामुळेच त्या आता इकडे येऊन गावाकडे राहत आहेत. पण हे सगळं घडत असताना मात्र तिने स्वतःच्या मुलीला म्हणजेच त्या रागिणीचं आणि आपल्या राजनचं बळच लग्न लावून दिलेलं असतं. कारण की तिला माहीत असतं की जी काय प्रॉपर्टी आहे महाजन कुटुंबाची ती खूप आहे आणि ती सगळी त्यांना मिळवायची असते. त्याच्यामुळे त्या कोणत्या देखील थराला जाऊ शकतात हे तुम्हाला चांगलंच माहीत झालेलं असेल. पण यांना माहीत नाही की आपल्या कमळीला देखील अजूनपर्यंत सत्य समजलं नाही. ज्या क्षणी आपल्या कमळीला देखील भयानक सत्य उघडकीस येईल त्यावेळेस मात्र आपली कमळी देखील कोणाला सोडणार नाही हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. पण आता तुम्हाला माहीत आहे का, नयनतारा मॅडमने देखील ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी ऋषीला मी अजिबात देखील त्या कॉलेजमध्ये परत जाऊन देणार नाही. कारण हळूहळू आता ऋषी आणि कमळी या दोघांमध्ये प्रेमाचं नातं निर्माण व्हायला सुरुवात झालेली असते. आपल्या कमळीला तर आधीच माहीत असतं की ऋषीच्या आईला अजिबात देखील हे आवडत नाही की आपण आणि ऋषी सर एकत्र आलेलो आणि बोललेलं देखील, कारण की त्यांचं स्टँडर्ड, त्यांची लेवल वेगळी आहे. आणि आपल्या कमळीला देखील माहीत असतं की आपल्याला देखील ऋषी सरांपासून लांब राहणंच योग्य आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आपले बिचारे ऋषी आता हळूहळू कमळीच्या प्रेमात पडायला लागलेला असतो. कारण की सायबा ज्या प्रकारे ऋषीला चिडवत असतो, म्हणत असतो की हे सगळं तू कमळीसाठी केलं ऋषी, हे मला माहिती आहे. त्यावेळेस मात्र ऋषी सगळ्यांना सांगत असतो की मी हे कमळीसाठी नाही केलं, कमळीच्या जागेवरती कोणी जरी असतं तरी मी सेम हेच केलं असतं.
कारण की त्या सगळ्यांना मदतीची गरज होती. त्यांना शाळेने कोच देखील दिला नव्हता, ग्राउंड देखील दिलं नव्हतं, त्यांना कोणी ना कोणी पाहिजे होतं. त्याच्यासाठी मी ही सगळी धडपड करत होतो. पण एवढं सगळं घडून गेल्याच्यानंतर देखील ऋषीला अजिबात देखील त्याच्यासोबत घडलेल्या घटनेचं काही देखील वाटत नसतं. पण मात्र आपल्या कमळीने ठरवलेलं असतं की ऋषी सरांसोबत ज्याने कोणी असं केलेलं आहे ना त्याला सोडणार नाही, त्याला ती शोधून काढणारच, असं कमळीने देखील आता वचनच घेतलेलं असतं. त्याच्यामुळे आपले कमळी आता ज्या प्रकारे ऋषी सरांचा ॲक्सिडेंट झाला होता तुम्ही पाहिलंच असेल की आता ह्याचा शोध घेत असते आणि कमळीच्या लक्षात हे देखील येतं की हे सगळं कोणी केलेलं आहे, पण कमळीकडे भक्कम आणि ठोस पुरावे नसतात. तर कमळी आता ठोस पुरावे देखील तयार करून यांच्यावरती ह्यांचा चांगलाच मात जिरवणार आहे. तर मित्रांनो, आपल्या कमळीने आता कबड्डी स्पर्धा जिंकून ह्या अनिकाला चांगलीच तिची लायकी दाखवलेली आहे. त्याच्यामुळे ही अनिका चांगल्या प्रकारे आता थोबाडावरती पडलेली देखील आहे मित्रांनो. तर इकडे आता राजन ज्या प्रकारे मात्र आता तुम्हाला माहीतच आहे की त्याच्या गौरीला शोधत आहे आणि सोबत त्याच्या मुलीला देखील शोधत आहे. आणि ह्याच ठिकाणी मात्र कामिनी देखील आता कमळीच्या आईला आणि सोबतच गौरीला शोधत असते, कारण की त्यांना वाटत असतं की आता ह्या दोघींचा देखील कार्यक्रम करून टाकायचा. राजनला वाटत असतं की त्याला त्याची मुलगी आणि बायको जर सापडली म्हणजेच त्याला चाहूल तर लागलेली असते की ते दोघीजण देखील जिवंत असतील, पण कुठे ना कुठेतरी नक्कीच असतील. पण राजनला त्याच्या स्वतःवरती ठाम विश्वास असतो, त्याच्यामुळे मात्र आपला राजन आता गौरीला आणि त्याच्या मुलीला शोधण्यासाठी दंग झालेला असतो. तर इकडे आता ह्या कामिनीने देखील ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी ती कमळीच्या आईला जिवंत सोडणार नाही आणि सोबतच मात्र त्या गौरीला देखील जिवंत सोडणार नाही, कारण की तिचं पहिलं मिशन असतं की कमळीच्या आईला संपवणं. कारण की त्या कमळीने आता ह्यांना एवढं टॉर्चर केलेलं असतं की ह्यांना यांची स्वतःची लायकी आणि यांचं थोबाड देखील पाहायची इच्छा झालेली नसते, कारण की ह्यांची कमळीने चांगल्या प्रकारे जिरवलेली असते. आणि ज्या क्षणी मित्रांनो कमळीला सत्य समजेल की तीच खरी मात्र राजन सरांची मुलगी आहे आणि त्यांच्यावरती आता जी काही वेळ आलेली आहे हे सगळं कोणी आलेलं आहे, हे सगळं जर कामिनीने रागिणीने केलेलं आहे हे सगळं कमळीला कळालं तर कमळी ह्यांची कशी जिरवते हे पाहणं रंजक ठरेल. तर भेटूया पुढील येणाऱ्या भाग.